नमस्कार. श्रीकला पोपटरावच्या घरामध्ये घुसलेली असते तेव्हा इंदूने श्रीकलाला पाहिलेलं असतं. इंदूसोबत पप्यासुद्धा असतो. तेव्हा पप्या इंदूला बोलतो, इंदू अगं ही कुठे आले, किती अडगळीची खोली आहे ही. तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्या ही कुठे आहे हे आपल्याला नीट समजून घ्यायला पाहिजे आणि शोधून काढलं पाहिजे. नक्कीच काहीतरी अशी गोष्ट आहे आतमध्ये जी आपल्यापासून लपवण्यात आली आहे. तुला कळतंय का पप्या? तेव्हा लगेच पप्या बोलतो, इंदू ह्या श्रीकलाचे रंग काही मला ठीक दिसत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो पप्या मला कळतंय हे सर्व, पण पप्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आता या कोणत्याच गोष्टींचा विचार करू नकोस. आता फक्त आपण आत काय चाललंय या गोष्टींचा विचार करूया. तेव्हा मात्र तिची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. तर तेवढ्यात इंदूला एक खिडकी दिसते आणि तेव्हा ती पप्याला बोलते, पप्या ती बघ तिथे खिडकी आहे, आपण त्या खिडकीत जाऊन बघूया नक्की कोण आहे आतमध्ये. आणि तेव्हा इंदू आणि पप्या त्या खिडकीजवळ जातात. त्या खिडकीतून आतून डोकवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा त्यांना एक दाढीवाला माणूस दिसतो. इंदू पप्याला बोलते, हा दाढीवाला माणूस कोण आहे? तेवढ्यात मात्र पप्या बोलतो, त्याचा स्पष्ट चेहरा दिसत नाही. आणि तेवढ्यात त्याच्यासमोर उभी असलेली श्रीकला बाजूला होते. आणि जेव्हा इंदू आणि पप्याची नजर त्या पोपटरावरती पडते तेव्हा मात्र इंदू आणि पप्याला खूपच मोठा धक्का बसतो. पप्या इंदूला बोलतो, पोपटराव? तेव्हा इंदू बोलते, हो पोपटरावच, म्हणजे हा जिवंत आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी पप्या बोलतो, अगं जिवंतच आहे, दिसतोय ना तुला? त्यावेळेला इंदू बोलते, पण श्रीकलाचा याच्याशी संबंध काय? ते काही नाही, तू एक काम कर पप्या, व्हिडिओ कर, व्हिडिओ तुझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ कर. तेव्हा पप्या श्रीकला, रत्ना आणि पोपटराव बोलतानाचा व्हिडिओ करत असतो. तेवढ्या श्रीकला पोपटरावला म्हणते, बाबा बाबा मी किती प्रयत्न करतेय त्या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करण्यासाठी, बाबा मी किती खालच्या थराला उतरले पण तरी सुद्धा काहीच साध्य होत नाहीये. बाबा मी तरी काय करू तुम्हीच सांगा ना, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये बाबा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला एवढ्यात हार मानलीस तू? अगं माझी मुलगी आहेस ना तू, तरी सुद्धा हार कशी काय मानू शकतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा मी हार नाही मानली, पण ती इंद्रायणी प्रत्येक वेळेला माझ्या मध्ये मध्ये येते. तुम्हाला कळतंय का, तिच्यावरती भारी पडणं खरंच मला कठीण जातंय.
तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, अरे असणारच, लहानपणी सुद्धा मला किती त्रास दिलाय त्या इंद्रायणीने, तिच्यामुळे तर मला पोलिसांपासून असं लपून छपून इथे राहावं लागतंय, तुला कळतंय का? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जेवढी वर्ष इथे लपून छपून काढलेत ना तेवढी वर्ष मी त्या इंद्रायणीकडून अशी काही भरून घेईन ना की तुम्ही बघाच. नाही ना ते इंद्रायणीची मी वाट लावली तर नावाची नावाची श्रीकला नाही. तेव्हा मात्र इंदूला धक्का बसलेला असतो. इंदू बोलते, याचा अर्थ श्रीकला पोपटरावची मुलगी आहे. तेव्हा लगेच पप्या बोलतो, बघितलंस ही श्रीकला किती चाप्टर निघाली आणि या श्रीकलाचं काय चाललंय ते बघितलंस का? एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तेव्हा लगेच इंदू बोलते, याचा अर्थ ही दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायला आले. पोपटराव मुद्दामून मागे राहून पाठीत खंजीर खुपसायची कामं करतोय. आपल्याला तर वाटलं होतं की हा पोपटराव कायमचा गेला, पण नाही, हा तर आहेच. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पप्या बोलतो, इंदू आपल्याला इथून निघायला पाहिजे, कारण इथे थांबणं धोक्याचं आहे. इंदू चल. तेव्हा इंदू बोलते, पप्या थांब, अजून काही पुरावे भेटले तर? तेव्हा लगेच पप्या बोलतो, हे बघ पुराव्यापायी हातात आलेली संधी सुद्धा घालवून बसशील, चल आता उगाचच इथे थांबू नकोस. आणि तो इंदूचा हात धरतो आणि तिथून निघून गेलेला असतो. इकडे श्रीकलाला मात्र अजिबात याची भनक सुद्धा लागलेली नसते. त्यावेळेला रत्ना श्रीकलाला बोलते, श्रीकला तू नको काळजी करूस, अगं सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, तुला कशाला काळजी करायला पाहिजे. श्रीकला तू एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा या गोष्टींचा आता विचारच करू नकोस आणि प्लीज श्रीकला आता या गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय मला ताणायचा नाहीये आणि हा विषय तर मला वाढवत बसायचाच नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, बस आता विषय वाढवू नकोस श्रीकला, आधीच तुझ्याच्यानी कोणत्याच गोष्टी होत नाहीयेत आणि आता आता जे काही आहे ना ते नीट बघ आधी, काही करून ते दिग्रसकर रस्त्यावर आले पाहिजेत. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो लवकरच दिग्रसकर रस्त्यावर येतील, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि श्रीकला तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला रत्ना बोलते, साहेब अहो ही पोरगी प्रत्येक वेळेला डोक्यात राग धरूनच असते, मला काय करावं ना या पोरीचं तेच कळत नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा साहेब, कारण साहेब ही पोरगी विचित्र सारखी वागायला लागले. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी पोपटराव म्हणतात वागू देत, पण मला ते रस्त्यावर आलेले पाहिजेत. तेव्हा रत्ना बोलते, साहेब अहो तुम्ही बोलताय ते सगळं पटतंय मला, अहो पण जरा लेकीचा सुद्धा विचार करा, तिच्या भावनांचा तरी विचार करताय की नाही? तेव्हा मोठ्यानी पोपटराव बोलतात, मला ते दिग्रसकर रस्त्यावर आलेले पाहिजेत, बाकी मला काही ऐकायचं नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला. आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू पप्याला म्हणते, पप्या बघितलंस हिचं काय चालू आहे ते? अरे पप्या, या मुलीवरती सगळेजण विश्वास ठेवून आहेत, प्रत्येक वेळेला या मुलीची काळजी घेत असतात. सगळ्यांना असं वाटत असतं की श्रीकला खरंच खूप चांगली मुलगी आहे, पण श्रीकला कशी आहे कुणालाच दिसत नाही. मला तर कळतच नाहीये की असं का वागतायत. या मुलीवरती तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये ही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पप्या बोलतो, तू आता एक काम कर, या सगळ्या गोष्टींमध्ये आदूची मदत घे. तेव्हा इंदू बोलते, आदूची मदत घेऊन काही उपयोग नाही, कारण आदू कधीच माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाही. त्याचा फक्त त्याच्या लाडक्या श्रीकलावरती विश्वास, ती म्हणेल ते सगळं त्याला पटतं. तेव्हा लगेच पप्या बोलतो, मी सांगतोय ना तुला, तू तेवढं कर ना ग बाई, असं का करते? तेवढ्यात इंदू बोलते, आदूचं कसं झालंय माहिती आहे का, प्रत्येक वेळेला ते श्रीकलावरती विश्वास ठेवतो, तिच्या बाजूने बोलतो, माझ्या बाजूने तर विश्वासच ठेवत नाही. मला कधी कधी असं वाटतं की माझंच काहीतरी चुकतंय म्हणून आदू असा वागतो. तेव्हा लगेच पप्या बोलतो, चुकतंय इंदू तुझं, तुला का काही गोष्टी कळत नाहीयेत? इंदू प्लीज प्लीज असं नको करूस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करू, आदूचा विश्वास तर मी कधीच कधीच संपवलाय कायमचा. तेवढ्यात लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय झालं, काय सांगायचं काय आहे तुला मला? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला काही सांगून उपयोगाचं आहे? तू माझ्यावरती विश्वास ठेवशील? तू माझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाहीस. आता मात्र तू माझ्या मनातून साप उतरत चाललायस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू मी फक्त श्रीकलाच्या बाबतीत तुझ्यावरती विश्वास ठेवत नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, बघितलंस बघितलंस का, अजून तुला काही ऐकायचं आहे का? अरे जरा विचार कर, मला खरं तर कळतच नाहीये तुझं वागणं.
त्यावेळेला लगेच पप्या बोलतो, अधोक्षज चूक सुद्धा करू नकोस, इंदूवरती विश्वास नाही ठेवलास ना तर सगळं काही हातातून निसटून जाईल. अधोक्षज प्लीज इंदूवरती विश्वास ठेव, कारण इंदूच या घराला वाचवू शकते, नाहीतर होत्याचं नव्हतं होऊन जाईल. अधोक्षज प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काय चाललंय तुमचं? अरे कोणत्या गोष्टी बाबतीत तुम्ही बोलताय मला सांगाल तरी का? तेव्हा लगेच मोठ्यानी पप्या बोलतो, थांब तुला एक व्हिडिओज दाखवतो. आणि तो लगेच स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ अधोक्षजला दाखवतो. तो व्हिडिओ बघितल्यानंतर अधोक्षजचे धाबेच दणाणतात. अधोक्षज एकाएकी खाली बसतो आणि तो स्वतःच्या डोक्याला हात लावून म्हणतो, काय करून बसलो मी? मी माझ्या बायकोवरती विश्वास ठेवला नाही, एवढा विश्वास या श्रीकलावरती ठेवला, पण या श्रीकलाने मात्र माती खाल्ली माती. आता काय करावं तेच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज शांत हो. जर का आपल्याला आता सगळ्या गोष्टींचा विचार करायचा असेल तर आपल्याला एकाच गोष्टीचा विचार करावा लागेल आणि ती गोष्ट म्हणजे दुसरी तिसरी कोणती नसून आपल्याला काही करून लवकरात लवकर श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणावा लागेल. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, अधोक्षज दादा काय झालं, कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावेळेला अधोक्षज स्वतःला सावरत बोलतो, काही नाही ग. अगं त्या संभाला तर गोपाळदादांनी पाठवून लावलं, पण एक गोष्ट मात्र कळतच नाही. आता तिथे शाळा तर बांधायची आहे, पण त्या तयारीला तर लागलं पाहिजे, त्याचेच काय ते बोलणं चालू आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, ठीक आहे मी आलेच. आणि श्रीकला तिथून गेलेली असते. तेव्हा पप्या बोलतो, नशीब नशीब तू सावरलं म्हणून, नाहीतर काय झालं असतं, नाहीतर होत्याचं नव्हतं झालं असतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, अधोक्षज बघितलंस श्रीकला किती चाप्टर आहे ती. अरे श्रीकला त्या पोपटरावची मुलगी आहे, त्या पोपटरावची. अरे तिने तर आपल्याला उल्लू बनवलं उल्लू, आणि आपण तिच्यावरती विश्वास ठेवला आणि तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवायला तयार नव्हतास. आता पुरावा दाखवला म्हणून तू विश्वास ठेवलास, नाहीतर काय झालं असतं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू खरंच सॉरी, इंदू खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, आता माफ कर वगैरे नको, आता काय तो प्लॅन आखूया आणि या श्रीकलाला सर्वांसमोर स्वतःच्या तोंडाने सत्य बोलायला लावूया. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आपण यामध्ये व्यंकू महाराज म्हणजेच व्यंकू काकाला सामील करून घेऊया का? तेव्हा इंदू बोलते, नाही, कारण व्यंकू महाराजांना जर का हे सगळं काही आत्ताच समजलं तर त्यांना धक्का बसेल.
ते एकाएकी घाबरतील. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता बस, आता हा विषयच इथल्या इथे थांबवा, कारण हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं हो. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पण इंदू, जर का आपण त्याला सांगण्याचा प्रयत्न केला तर तो नक्कीच आपलं समजून घेईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, आपण त्यांना काहीही सांगूया नको, कारण त्यांना जर का आपण सांगायला गेलो तर त्यांना धक्का मात्र खूप बसणार. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, मग काय करायचं तूच सांग, आता सगळ्या गोष्टी कशा हँडल करायच्या इंदू? तेव्हा लगेच इंदू बोलते, काळजी करू नकोस, आता आपण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट हँडल करू आणि या श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू. तेव्हा मात्र पप्या बोलतो, या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला जी मदत लागेल ती मदत मी स्वतः करेन, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, पप्या, हे तू मला सांगायची गरजच नाही, कारण मला पूर्णपणे माहिती आहे की तू आमच्या सोबत आहेस म्हणून. तेव्हा लगेच अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू खरंच सॉरी, कारण माझं चुकलं इंदू, इंदू मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना अधोक्षज, अरे तिने याच संधीचा फायदा घेतला. अधोक्षज, अरे ती बाईच तशी आहे, तुला मी सांगण्याचा प्रयत्न करत होते पण तू मात्र माझं काहीच ऐकलं नाहीस. तेव्हा अधोक्षज बोलतो, खरंच माझं चुकलं, आता मात्र मला कळून चुकलं की श्रीकलावरती विश्वास ठेवायचाच नाही, कारण श्रीकला विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. पण तुला काय वाटतं, आपण लवकरात लवकर सर्व सत्य समोर आणू? तेव्हा लगेच इंदू बोलते, विठुराया आहे ना आपल्यासोबत, तो आपल्याला नक्कीच मदत करेल. आणि इंदू अधोक्षजला म्हणत असते, आपल्याजवळ हा खूप मोठा पुरावा आहे, आता फक्त त्या पोपटरावला आणि त्या रत्नाला सगळ्यांसमोर आणायचंच. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू आता मिशन फक्त आणि फक्त श्रीकला क्लोज करण्याच्या मागे लागायचं. तेव्हा इंदू बोलते, आदू तुझी साथ जर का मला असली तर मी सगळ्याच गोष्टी अगदी नीट करू शकते. आदू तू माझ्यासोबत आहेस ना तर मला काळजीची गरजच नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, मी तुझ्यासोबत कायम आहे इंदू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज इंदू मिळून खरोखर श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.